Satyashodhak Shivkranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. शिवक्रांती TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. स्त्री शूद्रातिशूद्रांना शिक्षणबंदी आणि उच्चवर्ण जातींना शिक्षणाचं आरक्षण हे वर्ण जाती व्यवस्थेचं फलित होतं. स्वातंत्र्यानंतर राज्यघटनेनं अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जाती जमाती, ओबीसी, अल्पसंख्याक समूह आणि स्त्रियांसाठी आरक्षण अस्तित्वात आणले. हे आरक्षण सहजासहजी मिळाले नाही. राज्यघटना मसुदा समितीतील डिबेट आणि आरक्षण विरोधी आंदोलनाचे विरोधी मानसिकता वारंवार पुढे येत गेली आहे. जातीव्यवस्था विरोधी फुले आंबेडकरी आंदोलन आणि राज्यघटनेनं दिलेल्या आरक्षणाने उच्च जातीयांच्या आरक्षणाला धक्का बसला. ही सल उच्च जातीयांच्या मनात आजही कायम आहे. म्हणून ते जाती आधारावर आरक्षणाला विरोध करतात व आर्थिक आधारावर आरक्षणाचा पुरस्कार करतात. आता तर ते जातनिहाय जनगणनेला विरोध करून त्यातून जातीव्यवस्था बळकट होण्याचा तर्क मांडत आहेत. जातीव्यवस्थेनं जातीजातीत माणसांची विभागणी केली. जाती, बंदिस्त व्यवसाय, जाती अंतर्गत विवाह आणि जातीगत वस्त्या ही प्रमुख लक्षणे जातीव्यवस्थेची आहेत. ब्राह्मणी व्यवस्थेनं ही रचना कायम राहावी यासाठी राजकीय, सामाजिक व सांस्कृतिक भूमिका सातत्यानं घेतली. जाती जातींमधील तेढ कायम ठेवून धर्म चौकटीत एकत्र बांधण्यास ते यशस्वी झाले आहेत. परलोकवादी धर्म संस्कृतीतून इहलोकातील शोषण प्रक्रिया दडवून ठेवल्या गेली. त्यामुळे सर्व शोषित जातींचे हितसंबंध एक आहेत ही जाणीव शोषित जातींची विकसित होऊ दिली नाही. रा. स्व. संघटनांकडून जातींचे अस्तित्वच नाकारले होते. जातीचे अस्तित्व नाकारणे म्हणजे जातीव्यवस्थेचं समर्थन असते हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. शाहू फुले आंबेडकरांनी जातीचे अस्तित्व उलगडून दाखवून त्यातून मुक्तीचा मार्ग सुचवला. किमान न्याय व प्रतिनिधित्वासाठी आरक्षणाची भूमिका त्यांनी घेतली. परंतु स्वातंत्र्याच्या 73 वर्षात आरक्षणाची नीट अंमलबजावणी केली नाही. 2014 नंतर आरक्षण छुप्या पद्धतीनं संपवण्याचा प्रयत्न होतो आहे. एका बाजूला सार्वजनिक व सरकारी नोकऱ्या कमी केल्या तर दुसऱ्या बाजूला संमती उत्पादन पद्धतीचा ढाचा कायम ठेवून आधुनिक भौतिक लाभांपासून उत्पादक जातींना दूर ठेवले. उत्पादक जातींना दूर ठेवले. आपण विकासशील आहोत, हळूहळू हे लाभ श्रमिकांना मिळतील अशी खोटी आशा सत्ताधारी सतत दाखवत राहिले. भारत विकसनशील देश आहे, कृषीप्रधान आहे असं कित्येक वर्षांपासून शाळा कॉलेजमध्ये शिकवलं जात आहे.
विकसनशील देशातील सामाजिक वास्तव व त्यातील अर्थव्यवस्था लेविस यांनी उलगडून दाखवली आहे. विकसनशील अर्थशास्त्राची मांडणी डॉ. क्यू. आर्थर लेविस यांनी केली आहे. त्यांनी द्वैत अर्थशास्त्राची मांडणी केली. त्यांच्या मते विकसनशील अर्थव्यवस्थेतून एकाच वेळेस दोन विभिन्न अर्थव्यवस्थांचं अस्तित्व असतं. एक व्यवस्था आधुनिक, भांडवलप्रधान, श्रमाची उत्पादकता असलेली व म्हणून चांगले राहणीमान देणारी. दुसरी श्रमप्रधान, मोठ्या प्रमाणात छुपी बेरोजगारी असलेली, श्रमाची उत्पादकता खूप कमी असलेली आणि म्हणून श्रमिकांचे राहणीमान कमी दर्जाचे असलेली असते. लेविस यांच्या मते विकासाची प्रक्रिया म्हणजे श्रमाची उत्पादकता कमी असलेल्या अर्थव्यवस्थेतून बाहेर काढून श्रमाची उत्पादकता वाढवणाऱ्या अर्थव्यवस्थेचा पुरस्कार करणे होय. लेविसचं म्हणणं भारताच्या समाजव्यवस्थेला लावून बघितल्यास जाती व्यवस्थेचे विदारक वास्तव पुढे येते. उतरंडीच्या जाती रचनेमध्ये बलुतेदार, आलुतेदार, दलित, आदिवासी, ओबीसी जाती उत्पादक श्रमिक राहिल्या आहेत. यांची श्रम उत्पादकता वाढावी असे अर्थनियोजन करण्यात आले नाही. कारण राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात ब्राह्मणी वर्चस्व कायम राहिल्यामुळे श्रमिक जातीची उत्पादकता वाढवून त्यांचे जीवनमान उंचावण्याचा दृष्टिकोन स्वीकारला नाही. त्यामुळे श्रमिक जातीचे जीवनमान दिवसेंदिवस खालावत गेलं. कॉम्रेड शरद पाटलांनी आपले लक्ष याकडे वेधलं आहे. युरोपियन देशात संमती उत्पादन पद्धती नष्ट करून आधुनिक उत्पादन पद्धती स्वीकारल्या गेली. त्यामुळे युरोपमधील आधुनिक व अतिरिक्त उत्पादनाचे लाभ श्रमिकांना काही प्रमाणात मिळाले. भारतात संमती उत्पादन पद्धती कायम ठेवून आधुनिक उत्पादन पद्धती स्वीकारल्या गेली. त्यामुळे परंपरागत उत्पादक जाती आधुनिकतेचे व अतिरिक्त उत्पादनाचे वाटेकरी उरले नाहीत, असे शरद पाटील सांगतात. जातीव्यवस्थेच्या बळकटीकरणाची भूमिका ब्राह्मणी भांडवली सत्ताधाऱ्यांनी सातत्यानं घेतली हे यातून स्पष्ट होतं. भांडवली देशात श्रमाची उत्पादकता वाढण्यासाठी गुणवत्तापूर्ण विनामूल्य शिक्षण, सुदृढ सार्वजनिक आरोग्य व्यवस्था व शेतीचे आधुनिकीकरण करून उत्पादकता वाढवण्याचं नियोजन केलं जातं. आधुनिक विचारसरणी व आधुनिक मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण.